शेवगाव न्यू आर्ट्स कॉलेजमध्ये भव्य ग्रंथप्रदर्शन, राष्ट्रीय ग्रंथपाल दिनानिमित्त सोहळा. शेवगाव येथील न्यू आर्ट्स महाविद्यालयात राष्ट्रीय ग्रंथपाल दिनाचे औचित्य साधून भव्य ग्रंथ प्रदर्शन आयोजित करण्यात आले. Dr. S. R. Ranganathan यांच्या 133व्या जयंतीनिमित्त ग्रंथालय विभागाने हा उपक्रम राबवला. या प्रदर्शनाचे उद्घाटन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ. पुरुषोत्तम कुंदे यांच्या हस्ते झाले. यावेळी उपप्राचार्य डॉ. युवराज सुडके व माननीय भाऊसाहेब अडसरे उपस्थित होते. ग्रंथालय शास्त्राचे पितामह म्हणून ओळखले जाणारे Dr. S. R. Ranganathan यांनी देशभरात वाचन संस्कृती वाढवण्यासाठी अविस्मरणीय योगदान दिले. त्यांनी स्थापन केलेल्या मद्रास ग्रंथालय संघामुळे सार्वजनिक ग्रंथालय कायद्याला अस्तित्व मिळाले. भव्य ग्रंथ प्रदर्शनात मराठी, हिंदी, इंग्रजी अशा तिन्ही भाषांमधील कथा, कादंबऱ्या, नाटके, संदर्भग्रंथ, विश्वकोश, ज्ञानकोश, चरित्रकोश, शब्दकोश, आत्मचरित्रे, प्रवासवर्णने अशा सर्व प्रकारच्या ग्रंथांचा समावेश होता. ग्रंथपाल मीनाक्षी चक्रे यांनी सांगितले की या प्रदर्शनामुळे वाचकांना ग्रंथालयातील उपलब्ध ग्रंथाची ओळख होते आणि मागणी वाढते. प्राचार्य डॉ. कुंदे यांनी ग्रंथालयाचा हा उपक्रम वाचन संस्कृतीला चालना देणारा असल्याचे सांगून शुभेच्छा दिल्या. या प्रदर्शनास महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, विद्यार्थी तसेच 11वी व 12वीच्या विद्यार्थ्यांनी भेट दिली. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी मीनाक्षी चक्रे, अयोध्या देवकर आणि नंदू बर्डे यांचे विशेष प्रयत्न राहिले.
अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.